मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ड्रिलचे प्रकार आणि त्यांचे उपयोग. तर चला सुरुवातीला आपण प्रॅक्टिकल सर्व Drills बघूया आणि त्यांचे प्रकार बघूया आणि नंतर आपण थिअरीमध्ये त्यांचा आपण वापर बघूया. ओके, तर चला बघू आधी ड्रिलचे प्रकार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे ड्रिलबद्दल. तर सर्वात आधी हा बघा, हा असतो you drill. You ड्रिलला ड्रिलिंग करण्याकरिता कोणत्याही प्री ड्रिलची गरज नसते. याने आपण सिंगल पीकमध्ये ड्रिलिंग करू शकतो आणि डायरेक्टली आपण ड्रिल मारू शकतो. पंचवीसचा, चाळीसचा, पन्नासचा कोणताही you drill आपण डायरेक्टली प्लेटवर मारू शकतो. तर हा बऱ्यापैकी चिप काढतो आणि आपल्या होलची ॲक्युरसी पण मेंटेन करतो. तर हा ड्रिल याला इन्सर्ट असतात कॉर्नरला बघा. तर अशा प्रकारे हा you drill असतो. ओके, तर हा फक्त सॉफ्टवर चालतो, हार्डवर चालत नाही. हा असतो बघा कार्बाईड ड्रिल. हा कार्बाईड ड्रिल हार्डवर चालतो, सॉफ्टवर चालतो. याला सेंटर ड्रिलची गरज नाही आहे. हा डायरेक्ट हार्डवर एकदम वन स्ट्रोक मारू शकतो आपण आणि याला पायलट ड्रिलची गरज नाही आहे. तर हा बेसिकली आपण हार्डवरच वापरत असतो. हा आहे आपला कार्बाईड ड्रिल. नंतर त्यानंतर बघा, हा आहे आपला टेपर शँक ड्रिल. हा टेपर शँक ड्रिल व्ही एम सीवर वापरत वापरता येते आणि बाहेर जर कोणत्या छोट्या मशीन असतील ड्रिलिंगच्या त्याच्यावर वापरता येते. तर हा असा टेपर शँक ड्रिल आहे. याला स्लीवमध्ये बसवतात आणि नंतर ड्रिल चकमध्ये माउंट करून आपण ड्रिलिंग करत असतो. त्यानंतर बघा, हा सेंटर ड्रिल आहे. समजा आपल्याला टेपर शँक ड्रिलने ड्रिलिंग करायचं आहे किंवा साध्या ड्रिलने ड्रिलिंग करायचं आहे तर त्याआधी आपल्याला हा सेंटर ड्रिल मारावाच लागतो. हा तर हा या तो सेंटर ड्रिल आणि हा पण सेंटर ड्रिलच आहे. नंतर बघा, हा आहे कॉन्क्रीट ड्रिल. तर भिंतीवर ड्रिलिंग करायचं असेल किंवा हार्ड प्लेटवर ड्रिलिंग करायचं असेल तर त्या कमी आपण कॉन्क्रीट ड्रिलचा यूज करत असतो. तर हाच तो आहे कॉन्क्रीट ड्रिल. ओके, तर त्यानंतर हा शेवटचा आहे H S S drill. Okay, सॉफ्टवर drilling करण्याकरिता, सॉफ्ट मशीनसाठी ड्रिल मारण्याकरिता आपण एच एस एस ड्रिलचा वापर करत असतो. तर हा त्याचा सॉफ्टचा ड्रिल आहे. हा सॉफ्ट ड्रिल मारण्याकरिता पहिल्यांदा आपल्या याने सेंटर ड्रिलने पहिल्यांदा स्पॉटिंग करावं लागते आणि नंतर आपल्याला हार्ड ड्रिल मारावा लागतो. तर अशा प्रकारे याचा हा सॉफ्टवेअर ड्रिलिंग करण्याकरिता उपयोग होतो. तर ही झाली मित्र माहिती ड्रिलिंगच्या कटरची म्हणजे ड्रिल टूलची. तर मित्र, हे आहेत ड्रिलचे प्रकार तुम्हाला दाखवलेले मी. आता त्याच्यामध्ये सर्वात आधी सुरुवातीला तुम्हाला सांगतो मी यू ड्रिल बद्दल माहिती. तर you drill काय असतो? You drill हा इन्सर्टवाला ड्रिल असतो, ज्याला सेंटर ड्रिलची गरज पडत नाही, ज्याला स्पॉटिंगची गरज पडत नाही, ज्याला प्री ड्रिलची गरज पडत नाही. म्हणजे आपण you drill direct मारू शकतो, ज्या आधी कोणतंच ड्रिल मारायची गरज पडत नाही. बाकीचे जे ड्रिल असतात, समजा तुम्हाला डायमीटर वीसच्या तुम्हाला होल ड्रिल करायचा आहे तर डायमीटर वीसचं होल ड्रिलिंग करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा दहाचं ड्रिल मारावं लागेल. जर तुम्ही एच एस एस ड्रिलने ड्रिलिंग करत आहात तेव्हाची गोष्ट आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, डायमीटर दहाचं मारावं लागेल, नंतर मग त्याच्यावर डायमीटर वीसचं मारावं लागेल. डायमीटर वीस आपण डायरेक्ट मारू शकत नाही, सुरुवातीला पायलट ड्रिल मारावं लागेल, म्हणजे सेंटर ड्रिल मारावं लागेल, त्यानंतर आपल्याला डायमीटर दहाचं, नंतर डायमीटर वीसचं मारावं लागेल. अशा प्रकारे आपण स्टेप बाय स्टेप डायमीटर वीसचं ड्रिल ड्रिलिंग करू शकतो. पण तेच आपण आपल्याकडे जर you drill असलं तर आपण डायरेक्टली मारू शकतो. आपल्याला सेंटर ड्रिल मारायची गरज नाही, प्री ड्रिल मारायची गरज नाही, आपण डायरेक्टली you drill मारू शकतो. तर हे झाला यू ड्रिलचा उपयोग. नंतर आहे <clears throat> Carbide drill.
Carbide drill काय असतं? कार्बाइड ड्रिल आपण एखादा हार्ड जॉब आहे, हार्ड जॉबवर जर ड्रिलिंग करत असेल तर त्या ठिकाणी आपला कॉन्क्रीट आपला you drill चालत नाही किंवा कॉन्क्रीट ड्रिल चालत नाही किंवा एच एस एस ड्रिल चालत नाही. फक्त त्या ठिकाणी आपल्याला काय वापरायचा असतो, आपल्याला कार्बाइड ड्रिल वापरायचा असतो. म्हणून हार्ड जॉबवर ड्रिलिंग करण्याकरिता आपल्याला कार्बाइड ड्रिलचा उपयोग होतो. हा त्याचा मेन उद्देश आहे. याला पण सेंटर ड्रिलची गरज नाही आहे, हा आपण डायरेक्ट मारू शकतो आपण. याला सुद्धा प्री ड्रिलची गरज नाही, हा आपण डायरेक्ट मारू शकतो हार्ड प्लेटवर. हा आपण सॉफ्टवेअर वापरू शकतो, पण आपण मॅक्झिमम कार्बाइड ड्रिलला हार्डवर प्रिफर करतो. नंतर <clears throat> मग बघा टेपर शँक ड्रिल आहे. टेपर शँक ड्रिल जो असतो त्याला काय असतं, आपण ज्यावेळेस ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करतो व्हीएमसी वर, आपण स्लीव्ह मध्ये टाकून त्याला त्याचा वापर करू शकतो ड्रिलिंग करण्याकरिता, आणि तेच ड्रिल आपण मॅन्युअल ड्रिलिंग मशीनवर सुद्धा वापरू शकतो, कारण तिथं पण स्लीव्ह असतात. म्हणजे हा मल्टीपर्पज ड्रिल आहे टेपर शँक ड्रिल, बरोबर आहे. त्यानंतर सेंटर ड्रिल, समजा प्लेटवर सेंटर मारायचे आहेत किंवा स्पॉटिंग करायचं आहे, त्या कामी काय येतो, सेंटर ड्रिल येतो, तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. त्यानंतर होता आपला कॉन्क्रीट ड्रिल. कॉन्क्रीट ड्रिल काय, एखाद्या भिंतीवर आपल्याला ड्रिलिंग करायचं आहे किंवा पत्र्यावर ड्रिल मारायचं आहे, मॅन्युअल ड्रिल मशीनने मारायचं आहे, आपण कॉन्क्रीट ड्रिलला व्हीएमसीवर पण वापरू शकतो, कॉलेटमेंट टाकून आपण त्याने सुद्धा ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. पण मोस्टली हे बाहेर आपण मॅन्युअल ड्रिलिंगसाठीच वापरतो कॉन्क्रीट ड्रिल. तर अशा प्रकारे ड्रिलची माहिती आहे मित्र. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे मित्र असतील व्हीएमसी सीएनसी स्टडी करणारे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you very much.